नमस्ते, मी स्फूर्ती आहे. सीतासारखं सीताच आहे रावणची बेटी.
सीता रावणची बेटी आहे म्हणून सांगितलं ना व्हिडिओमध्ये.
हा, मतलब एक पोरगी.
नमस्कार, कसे आहात? शुभ सकाळ. तर आजचा हा व्हिडिओ आहे, खूप घाईघाईमध्ये काम चालू आहे, जायचं आहे ड्युटीला आणि लवकर उठल्यामुळे ना माझं काम आज खूप खूप लवकर झालेलं आहे. इकडे चपात्या झालेल्या आहेत, इकडे भाजी शिजत आहे, अजून शेंगाचं कूट पण घालायचं आहे भाजीमध्ये. आणि आज म्हणजे कसं ना, खूप लवकर उठलं की इतकं छान वाटतं आणि काम एकदम व्यवस्थित पण होतं, घाई होत नाही, गर्दी होत नाही आणि आपलं काम वेळेवर आपण करू शकतो, ड्युटीला वेळेवर आपण जाऊ शकतो. इकडे बघा माझं वरण भात भाजी सर्व झालेलं आहे. 6:15 वाजलेले आहेत आणि आम्ही दोघे मिळून काम केलेलं आहे आज, म्हणजे माझे मिस्टर आणि मी. त्याने भाजी वगैरे चिरून दिली म्हणून लवकर झालं काम माझं. हे बघा बाहेर सुद्धा सगळं स्वच्छ झालेलं आहे, गाड्या वगैरे सर्व बाहेर काढलेल्या आहेत आणि इथं बघा सर्व व्यवस्थित आपलं सगळं करून काम केलं की छान, म्हणजे आल्यानंतर टेन्शन राहत नाही आपलं. इथं बघा फूल किती छान उगवलेले आहेत. सकाळचे सकाळचे दृश्य, शेजारी वगैरे सर्व आपले आपले कामं करत आहेत आणि माझं चाललेलं आहे चहा दुसऱ्यांदा आणि आता शाळेला जायचं आहे म्हणून. आणि मी टिफिन वगैरे सर्व घेतलेली आहे. आता माझं टिफिन पॅक झालेलं आहे, तर आता मी निघालेली आहे. 7:10 झालेले आहेत. आपलं सामान वगैरे सर्व मी ठेवलेलं आहे आणि हे सर्व मलाच बंद करावं लागतं. मी चालू केलेलं मीच बंद केलेलं बरं असतं ना. आपण विश्वासावर ठेवून जातो, घरी कोणी तर असतील बंद करतील, नाही ते मग तसंच राहणार. चला बघा पाऊस पडलेला आहे रात्री आणि खूप ओलं ओलं आणि सर्व किचड झालेलं आहे. आता मी शाळेत पोहोचलेली आहे. तर हे बघा सुंदर असं शाळेचं एन्व्हायरमेंट, वातावरण किती छान वाटतं, प्रसन्न एकदम. तर आज मी खूप लवकर आलेली आहे शाळेत. तर आजच्या दिवसाची शाळा संपल्यानंतर मी एका लग्नाला आलेली आहे इथे आणि लग्न पण करावं लागतं, सर्वांचे प्रोग्राम वगैरे अटेंड करावं लागतं. कितीही आपल्याला कामं असलं तरी दुर्लक्ष करता येत नाही ना, आपल्याला कुणी बोलवलं तर जावंही लागतं. तर म्हणून मी आणि मिस्टर आमचे निघालेलो आहोत. इथं कार्यक्रम आहे लग्नाचा, तर इथे आलेलो आहोत शाळेहून आल्यानंतर. तर पहा.
हा, नमस्कार नमस्कार.
खालचं दाबा, खाली खाली अजून जाऊ काय बघा.
लगीन कोणत्या गावात होतं? थांब.
आता आम्ही लग्न करून घराकडे वापस निघालो, पण वाटेत इतका पाऊस, इतका पाऊस सुरू झाला म्हणून आम्ही इथे एका ठिकाणी थांबलेलो आहोत. पहा पाऊस, पहा किती यायला लागलाय पाऊस.
मी कशाला, मी म्हणलं मी होणार विटनेस गॅरंटी. पाऊस इंडिया जायसारखं नाही गुलबर्ग्याला. सकाळीच गेलं चांगलं आहे ना.
पाऊस थांबल्यानंतर मग आम्ही घराकडे आलो. वाटेत मुलीचंही घर आहे, तर मुलीच्या घराकडे मी आलेली आहे.
चला.
बघू काय
अय बी हा अमृतचं ते पप्पा आणलेला.
काय सांगितले तर उद्या काय आहे, सुट्टी आहे ना उद्या?
हां.
काय सांगितलं ते मॅडम?
मॅम सांगितलं.
मोहरमविषयी सांगितलेत का?
हां.
इथं स्फूर्तीशी थोडं गप्पा मारूया. आणि सृष्टीला ताप आलेला आहे, त्यामुळं ती झोपलेली आहे. तर स्फूर्ती आज शाळेतून काय शिकून आली आणि काय सांगते तर ऐकूया.
मोहरम होता, त्यांचा फेस्टिवल होता मुस्लिम लोकांचा. तर सगळेजण चांगले चांगले कपडे लेत होते आणि ते ऊटवर बसून जात होते.
उंटवर.
हां. तर तरी त्यांचे ग्रँडफादर तसंच चालत जात होते आणि कपडे बी त्यांचे सिम्पल सिम्पल लाईफ होती त्यांची.
जायचे. हां. हम्म.
तर त्याने विचारले की तुम्ही हमेशा ऊटवर बसून जाणं, असंच जाता, चांगले कपडे देणं आम्हाला, काय बी देणं.
हम्म. हम्म.
तर त्यांना एक फरिश्ता आला.
हम्म.
त्यांना ते कोण एक होते, त्याने त्याला दिलं की त्यांचे मुलांना ते व्हाईट कलरचे कपडे दिले. हां.
हम्म. हम्म.
मग त्याने विचारले, आम्हाला व्हाईट कलरचे कशा, आम्हाला बी कलरफुल कपडे पाहिजे, सगळे जण बी असंच होतात. मग त्याने ना कपडे दिले.
हम्म.
मग ते मोठा पोरगा ग्रीन कलरचा चुनला आणि छोटा पोरगा रेड कलरचा. मग तेव्हा त्यांचे ग्रँडफादर रडलालते. मग त्यांना फरिश्ते विचारले की तुम्ही आता कशाला रडलाला, त्यांना कपडे मिळाले. तर त्याने म्हणले की मोठे पोरगं ग्रीन कलरचा चुनले म्हणजे ते मोठे झाले त्याला जहर पिलन मारून टाकतात. मग छोटं पोरगं रेड कलरचं चुनलंय, मतलब त्यांना खुदचे खूनमध्ये स्नान करते.
बापरे, तेव्हापासून मोहरम साजरा करतात म्हणा, फेस्टिवल त्यांचं.
हां. हां, ते.
बाय.
चल थोडं डान्स बघू कसं करतेस.
से नहीं होगा.
<laughs>
टाटा बाय बाय. मम्मी फोन दे.
आता काय बघितलीस तू ह्याच्यामध्ये, काय म्हणालतीस?
सीताजीचं.
लांब सांग. सीताचं काय असं सांग. आता बघितलेलं रावण
एक मतलब त्यांचं नाव माहितले मला, त्याने बी एक भगवान होते.
हां शिवजी, हां
शिवजीचीच एक अवतार होते.
परशुराम
नाही, पोरगी होती ती ना सीतासारखं.
हम्म हम्म हम्म.
सीताच आहे रावणची बेटी.
सीता रावणची बेटी आहे म्हणून सांगितलं ना व्हिडिओमध्ये.
हां, मतलब एक पोरगी होती.
हम्म हम्म
जसं रावण सीताला हरण करून गेलता, तेच रावणला जरा उच्च मतलब जरा हे झाला, मग त्यानं तिचं हरण केला.
हम्म हम्म.
मग तिनं मेली. मग तिनं मेत मेत त्याला श्राप दिली की मी तुझी बेटी होते, मग मी तुलाच मारून टाकते म्हणली.
होय ना, हां अच्छा.
मग नंतर पुनर्जन्म झाला.
हम्म
मग तिला एक रावणची पोरगी झाली. मग त्यानं त्या पोरगीला समजून त्याला नदीमध्ये टाकला.
हम्म
मग त्या नदीहून ते भगवानजीला म्हणली.
हम्म.
मग त्यांना ना सीताजीचे पापा राहतात की त्यांना ते तर मिळले, तर तेच सीता झाली.
नदीमध्ये नाही, जमिनीत पुरले.
हां, जमिनीत पुरले ते.
पुरले. मग त्यांच्या नोकराला दया आली, त्यांना लांब जाऊन तिथे जमिनीमध्ये पुरून आले.
मग मग आणि ते जनक राजाला मिळाली.
मग जनक राजा मिळाले. चाय पियेंगे, चलो चाय पियेंगे जल्दी से. तर आज मुलीच्या घरी बसून चहा पिला आणि स्फूर्तीशी गप्पा मारल्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.